ऑफिसमध्ये प्रोफेशनलिझमच्या नावावर आपण अनेकदा अन्यायच सहन करतोय असा एक भाव बिचाऱ्या कर्मचाऱ्यांच्या मनात कधी ना कधीतरी डोकावून गेलेलाच असतो. आपला बॉस सगळ्यांसमोर आपला पाण उतारा करतो, अदवा तदवा बोलतो, यासाठी त्याला कायदेशीर शिक्षा देता येईल का, असाही प्रश्न अनेक कर्मचाऱ्यांना पडलेला असतोच. आणि असाच एक प्रश्न एका कर्मचाऱ्याच्या मनात पडला असता हे प्रकरण आता थेट सर्वोच्च न्यायालयामध्ये पोहोचल्याचं कळतंय. कामाच्या ठिकाणी वरिष्ठांच्या वर्तनाबाबतच्या प्रकरणामध्ये सर्वोच्च न्यायालयाने आता एक मोठा निर्णय दिलेला आहे. नेमकं हे प्रकरण काय, न्यायालयाने नेमका निर्णय काय दिलाय आणि खरोखरच तुमच्याही बॉसला तुमचा अपमान करण्यासाठी शिक्षा होऊ शकते का, याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, आपण पाहतायत loksatta live. झालं असं की राष्ट्रीय मानसिक अपंग व्यक्तींच्या सक्षमीकरण करणाऱ्या संस्थेच्या कार्यकारी संचालकावर एका सहाय्यक प्राध्यापकाने अपमानित करण्यासाठी प्रवृत्त केल्याचा आरोप करत एक याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल केली होती. खरं तर हे प्रकरण आहे 2022चं. या प्रकरणात तक्रारदाराने असा आरोप केला होता की संचालकांनी इतर कर्मचाऱ्यांसमोर त्याला शिवीगाळ केली होती, फटकारलं होतं. इतकंच नाही तर त्यांनी संस्थेला पुरेसे PPE kit सुद्धा पुरवले नव्हते, ज्यामुळे कोरोनासारखे संसर्गजन्य रोग पसरण्याचा धोका होता. हे सगळं सांगतानाच याचिकाकर्त्याने भारतीय दंड संहितेच्या 504 कलम अंतर्गत शांतता भंग करण्याच्या उद्देशाने केलेल्या अपमानासाठी बॉसवरती, संचालकांवरती गुन्हा दाखल व्हावा आणि त्यासाठी नियोजित असलेली 2 वर्षांपर्यंतची कारावासाची शिक्षा त्यांना सुनावण्यात यावी अशीही मागणी केली होती. मात्र या प्रकरणामध्ये निकाल देत असताना बॉसच्या बाजूने न्यायमूर्तींनी निर्णय दिलेला आहे. सर्वोच्च न्यायालयात न्यायमूर्ती संजय करोल आणि संदीप मेहता यांच्या खंडपीठासमोर नुकत्याच या प्रकरणी सुनावणी पार पडली आणि त्यावेळी भारतीय दंड संहितेच्या कलम 504 अंतर्गत केवळ अपशब्द वापरणं, असभ्य वर्तन करणं किंवा उद्धटपणे वागणं याला आपण जाणून बुजून शांतता भंग करण्यासाठी केलेला अपमान म्हणू शकत नाही असं खंडपीठाने स्पष्ट केलेलं आहे. इतकंच नाही तर न्यायमूर्तींनी असंही म्हटलं की वरिष्ठ अधिकाऱ्याने फटकारल्यास त्याला जाणून बुजून अपमान केला असं म्हणता येणार नाही. हे आरोप केवळ प्रयत्न असल्याचे दिसून येतं. वरिष्ठांची ही फटकारण्याची कृती कामाच्या ठिकाणी शिस्त आणि कर्तव्य पार पाडण्याशी संबंधित सुद्धा असू शकते. सामान्यपणे असं गृहीत धरलं जातं की कामाच्या ठिकाणी व्यवस्थापन करणाऱ्या व्यक्तीची त्याच्या कनिष्ठाने त्याची व्यावसायिक कर्तव्य अत्यंत सचोटीने आणि समर्पणाने पार पाडावीत अशी अपेक्षा असते आणि हे करत असताना जर चूक झाली तर अशा वेळी त्याला फटकारलं असता त्याला आपण अपमान म्हणू शकत नाही. त्यामुळे परिणामी त्यांच्या विरुद्ध फौजदारी कारवाई सुद्धा करता येणार नाही. जर का अशा प्रकरणांना आपण गुन्ह्याच्या कक्षेत आणलं तर त्याचे गंभीर परिणाम होऊ शकतात. याचबरोबर कार्यालयीन वातावरण सुद्धा बिघडू शकतं.
थोडक्यात काय, तर बॉसने केलेला अपमान हा फौजदारी गुन्ह्यासाठी पात्र ठरत नाही, असा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने या प्रकरणामध्ये दिलेला आहे. तुम्हाला या निर्णयाबद्दल काय वाटतं? बॉसने काम करताना आपल्या कर्मचाऱ्यांचा मान ठेवण्यासाठी नेमकी कुठली पद्धत वापरायला हवी, याविषयीची आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका आणि तुमच्यासारख्याच अन्य कर्मचाऱ्यांबरोबर सुद्धा हा व्हिडिओ आवर्जून शेअर करा. असेच नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी Loksattaच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. पाहत रहा loksatta live.